नमस्कार मंडळी, तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोबीची वडी. तर रेसिपीला सुरुवात करते. इथे मी काय केले, पहिले कोबी हा जाडसर कापून घेतलेला आहे. हा जाडसर कापून घेतल्यावर मी पाण्याने धुवून घेते. एक दोन पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर मग मी काय करते, चॉपरमध्ये बारीक करून घेते. हा चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचा, कारण पिठामध्ये चांगला मळला जातो, म्हणून मी हा बारीक करून घेते. आपला बारीक झालेला आहे. आता काय, एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता इथे मी 2 चमच लाल तिखट घेतलं आहे, एक छोटा चमच हळद घेतले, बडीसोप घेतलेली आहे, जिरं घेतलं आहे, ओवा घेतला आहे, मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता हे आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचं. हे सगळीकडून मिक्स करून घेतलं आहे. आता मी पाण्याने मळून घेते. आता हे पाणी मी थोडं थोडं टाकूनच घेते, एकदम पाणी नाही टाकत. आता हे थोडं थोडं पाणी टाकून मी हा पिठाचा गोळा बनवलेला आहे. आता इकडे काय करणार आहे, चाळणीला तेल लावून घेणार आहे सगळीकडून आणि पिठाचा एक गोळा घेऊन रोलचा आकार देणार आहे. तर इथे मी 3 रोल बनवलेत आणि आता आपल्याला त्याला काय करायची, वाफ द्यायची. तर ही वाफ आपल्याला 15-20 मिनिटाची द्यायची. वाफ देऊन झाल्यावर आपण याला काय करणार, थंड करून घ्यायचं आणि सुरीने कापून घ्यायच्या वड्या. आता ह्या वड्या आपल्या कापून झालेल्या आहेत. इकडे मी वड्यांना डीप फ्राय करणार आहे. आता ही वडी आपण सारखी सारखी पलटी नाही करायची, एक साईडने कुरकुरीत झाली तरच ती दुसऱ्या बाजूने करा. आणि आपली कोबीची वडी ही रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला कोबीची वडी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पुढच्या व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.